सर, आमच्या चॅनलमध्ये <clears throat> आपलं स्वागत आहे. अ, आपलं पूर्ण नाव?
मी डॉक्टर बालाजी जयवंतराव धनगे, वैद्यकीय अधिकारी आहे.
सर, तुम्हाला माझा एक अ, अ, माझा पहिला प्रश्न असा आहे, प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ doctor Trimbak Dapkekar, doctor R H Shaikh, doctor Sangewar यांच्यासारख्या उच्च विद्याभूषित सेवाक्रम करणाऱ्या डॉक्टरांची राजुरा या आरोग्य केंद्रात से सेवा झालेली आहे. त्यांच्याप्रमाणे आपण काही नवीन वेगळा उपक्रम या आरोग्य केंद्रात राबवणार आहात का?
अ, आम्ही इथे फॅमिली प्लॅनिंगचे दर हप्त्याला कॅम्प घेतो. अ, त्याच्यानंतर दर नऊ तारखेला गरोदर माताची तपासणी राहते. अ, त्याच्यामधून आम्ही हायरिस्क माता वगैरे निवडतो आणि त्यांना आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत आयर्न सुक्रोजचे इंजेक्शन वगैरे देऊन रक्त वाढवणे, बी पी तपासणे, पोटावरून तपासणे अशा पद्धतीच्या तपासण्या करतो. आणि अ, दर अ, दर महिन्याला आपल्याकडे अ, अ, म्हणजे एन सी डीचे कॅम्प वगैरे राहतात, एन सी डी तपासणीचे कॅम्प वगैरे राहतात. दर महिन्याला पंधरा दिवसाला राहतात कॅम्प.
ओके. राजुरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चांगले उपक्रम राबवत असताना ग्रामपंचायत व नागरिकांचे सहकार्य असते का?
हो, अर्थातच अ, सर्व गावकऱ्यांचं सहकार्य राहते. बरेच इथले प्रतिष्ठित लोक आहेत, अ, सरपंच आहेत, अ, ते इथले अ, उदय पाटील वगैरे आहेत. अ, त्याच्यानंतर बरेच असे चांगले लोक आहेत जे आमच्या या कामाला सपोर्ट करतात आणि भरभरून मदत पण करतात.
म्हणजे इतर सहकारी लोक पूर्ण मदत करतात.
बिलकुल.
सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे.
हं.
बाह्य रुग्ण विभाग व आंतररुग्ण विभागामध्ये येणाऱ्या रुग्णांसाठी पिण्याच्या पाण्याची, आंघोळीसाठी पुरेशी पाण्याची व्यवस्था आहे का?
आमच्याकडे प- आंघोळीच्या पाण्याची अ, पुरेशी व्यवस्था आहे. अ, फक्त फिल्टरच्या पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे अजून अ, पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था झालेली नाही आहे. परंतु आम्ही अ, एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये अ, सोय केलेली आहे. जसं इथं अ, एका बोरचं पाणी शुद्ध आहे, अ, तपासणी करून आम्ही एका टाकीमध्ये ठेवतो आणि ते पाणी अ, रुग्ण पितात. बऱ्याच वेळेस आम्ही फिल्टरचं पण पाणी मागून देतो, प्रायव्हेटचं.
म्हणजे फिल्टरच्या पाण्याची पण तुम्ही सुविधा करून देता.
त्यात
राजुरा आरोग्य केंद्रामध्ये एखादे वाहन, वस्तू चोरीस गेल्यास आपली काय व्यवस्था आहे?
हं.
आपण वरिष्ठांना कळविणे किंवा गुन्हा दाखल करता का?
आमच्याकडे अ, सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि चोवीस तास आमच्याकडे दोन शिपाई ड्युटीवर असतात. एक नाईटला असतो, दोन डेला असतात. त्याच्यामुळं अ, एखादं वाहन चोरी गेलं किंवा काय झालं तर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आम्हाला अ, त्याचं कळून जातं की बुवा, अ, कोण अ, गुन्हेगार कोण आहे. आणि त्यासाठी आम्ही चोवीस तास त्या अ, दोन शिपाई बसूनच ठेवतो इथे. अ, काही जरी झालं तर ते आम्हाला हां ताबडतोब करतो.
म्हणजे काही जरी झालं तर त्यावर फुटेज काढून तुम्ही त्याच्यावरती कार्यवाही करता. ओके.
रिकाम्या असलेल्या शेडमध्ये वॉटर फिल्टरची चोरी झाली आहे का की दुरुस्तीस पाठवले आहे? असल्यास त्या संबंधित आपल्याकडे कागदपत्रे आहेत का?
अ, नाही, अजून अ, सम अ, जे नवीन शेड झालेलं आहे त्याच्यामध्ये फिल्टर फिल्टर बसवलेले नाही अ, आणि कसल्याही प्रकारची इथं फिल्टरची चोरी झालेली नाही. दोन हजार दोन हजार एकवीसला मी इथं अ, बदली होऊन आलो, अ, तेव्हापासून त्याच्या आधीपासूनच इथं फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था नव्हती. मी त्यासाठी प्रयत्न केले बरेच, बजेट उपलब्ध झालं नाही आणि जसंही बजेट उपलब्ध होईल की मी अ, पाण्याची व्यवस्था करेन.
Okay sir. राजुरा प्राथमिक आरोग्य केंद्र आणि त्यांच्या परिसरामध्ये आपल्या प परवानगीशिवाय ग्रामपंचायत व इतर विभागाने अतिक्रमण करून बांधकाम केले आहे का?
आता ते अतिक्रमण अ, म, पर त्यांचं म्हणण्यानुसार परमिशन घेतलेली आहे, अ, परंतु अ, ते सध्या बघितलं तर अतिक्रमणच वाटेल, कारण एक अ, संडास बाथरूम बांधलेला आहे अ, मागच्या साईडला आणि एक अ, पाण्याचं शेड बांधलेलं आहे. त्याची परमिशन त्यांनी म्हणतात घेतलंय म्हणून, पण त्याच्याबद्दल मला काही तेवढी माहिती नाही.
म्हणजे त्याचं काही का परमिशन घेतलं म्हणून तुम्हाला काही पुरावे दाखवले का ते?
नाही, तसं काही पुरावा माझ्याकडे आलेला तोंडी बोलले.
नाही, म्हणजे तोंडी बोललेलं आहे. Okay sir. ग्रा ग्रामसेवक आणि राजुरा येथील सरपंचांच्या म्हणण्यानुसार गावकऱ्यांसाठी असलेले वॉटर फिल्टरचे संच राजुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात आहे, त्यास आपण लेखी संमती दिल्याचे बोलल्या जात आहे, त्याबद्दल आपले मत काय?
नाही नाही तसे माझ्याकडून मला पर प- तशी परमिशन पण नाही की मी लेखी देऊ, कारण ते माझे डिपार्टमेंट ठरवते आणि मी डिपार्टमेंटला कळवलेलं आहे की अशा अशा पद्धतीचं अ, इथं फिल्टर बसवतात ग्रामपंचायतमार्फत. अ, तसं अ, पत्र वगैरे मला तिकडून काय अ, आलेलं नाही. अ, मी मागणी केली होती ग्रामपंचायतकडे की मला सेपरेट वॉटर फिल्टर द्यावं म्हणून, परंतु त्यांनी जे आता सध्या शेड मारलेला आहे तेच ग्रामपंचायतनं सांगितले की तुमच्या पी एस सीसाठीच हे संच आहे आणि आम्हाला गावाला पाणी अं, गावासाठी नाही, असं मला त्यांनी सांगितलं.
नाही, गेल्या अनेक वर्षापासून शेड इथं आहे, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे की आमच्याकडे फिल्टर पाण्याची व्यवस्था नाही, तुम्ही आम्हाला करून द्या म्हणून तुम्ही त्यांना म्हटलं, मग त्यांनी तुम्हाला देतो म्हणून म्हटले, पण अनेक वर्षापासून इथं शेड, अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा सहा सात महिन्याच्या वर झालेले आहे शेड.
हम्म. हम्म. नाही नाही, आता जस्ट पंधरा वीस दिवस झाले समजा हे शेड उभं राहून.
तर तर तो शेड मारल्याच्या नंतर त्याच्यामध्ये इतर काही फिल्टरसाठी काही मशीनी वगैरे आणून ठेवलेल्या आहेत का?
नाही नाही, अजून तर काय नाही. शेड जस्ट पंधरा दिवस झालेला आहे, अं, शेड मारलेला आहे त्यांनी. अजून अं, पुढची कारवाई त्यांची चालू आहे, म्हणजे हां, बसवण्याचे प्रोसेस चालू आहे अजून.
चालू आहे. म्हणजे तुम्ही ते लेखी स्वरूप स्वरूपामध्ये तुम्ही डी एच ओला वरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही कळवलेलं आहे.
कळवलेलं आहे, कळवलेलं आहे.
Okay sir, thank you. आमच्या चॅनलमध्ये आपण आलात आणि आम्हाला सहकार्य केलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. Thank you.
Okay, धन्यवाद.